अर्पिता,
काय सुध्दा बोलु नका तुम्ही.
अगं खरं सांगू का तुला? तु म्हणते बोलु नका बरं का.
ती काय तर असू द्या, पटकन गॅस भरून आणा, मला लय भुका लागले, त्या भात शिजवून खायचं मला.
अगं ऐक की, ती काय चुलीवर पण करू शकते बरं का. पण एक तुला बोलायचं बोलू का? रागाला जाऊ नका.
बोला लवकर.
तुला छान दिसायला लागली अगं, खरंच छान दिसायली.
Thank you म्हणले की मग.
अगं तू खरंच छान दिसायला लागली म्हणतो तर.
अहो पवनचे पप्पा, इथं माझं दुसऱ्या बायांसारखं नाही हो.
अगं तसं नाही अर्पिता, ती
100-200 रुपये दिलं ती गप बसते, तसं नाही माझं. तुम्ही चांगलं म्हणा नाही तर वाईट म्हणा, पण आधी मला खायला द्या.
अगं ऐक तर, तुला खायला देऊ का आपण, त्याचा काय विषय नाही. खरं सांगू का तुला मी, तू त्या माझ्या रात्रीच्या स्वप्नात जशी ही होती का, हिरोईन होती का, तशी दिसायला लागली अगं सेम.
आता तुमच्या स्वप्नात हिरोईन पण यायला का मी असताना? आता सोन्यासारखी मी आहे आणि त्या हिरोईनला कशाला बोलवलं तुम्ही रात्री?
अगं तू आता मी कुठं बोललो, आली त्याला मी काय करू आता?
तुम्ही बोलवल्याशिवाय आली असेल काय?
तर बघा मित्रांनो, कमेंट करून सांगा, स्वप्नात बोलवल्यावर पोरी येते का आपल्या, म्हणजे हिरोईन येते काय बोलवल्यावर?
म्हणजे तुमचं तिथं काय तर चालू असणार.